नमस्कार मैत्रिणी, मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे मुक्तछंद कविता. माझ्या कवितेचं शीर्षक आहे एक थेंब. टपटप त्या थेंबात, वेग त्याचा जोमात, जीवनाचे सार सारे त्या एका एका थेंबात. जीवन अमृताचं एक थेंब, नसतो तो जेमतेम. विसंबली सारी धरती त्या एका एका थेंबात. अश्रूंचा एक थेंब, सुखदुःखांचा बांध. दवबिंदूचा तो एक थेंब, निसर्गाला साद घालितो इंद्रधनूचा छंद. पोलिओचा एक थेंब, दिव्यांगतेला ठेवतो दूर. टपटप त्या थेंबात, मयूर नृत्य जोमात. रक्ताचा एक थेंब, नव आयुष्याचे चैतन्य. सलाईनचा एक थेंब, फुलवी नवचैतन्य. आयुर्वेदाचा एक थेंब, तेजस्वीपणाचे हर्ष. टपटप त्या थेंबात, नवचैतन्य ते फुलते. टपटप त्या थेंबात, नवचैतन्य ते फुलते. टपटप थेंबात, हर्ष उल्हासाने झुलते. माझी ही कविता तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.